नमस्कार मित्रांनो, कृषीधन या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. कृषीधन या यूट्यूब चॅनलवर जर तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. जवळ असल्या घंटीचं बटन दाबून ऑलवर प्रेस करा, जेणेकरून असेच नवीन व्हिडिओ सर्वात आधी पाहायला भेटतील. समोर जी म्हैस पाहता ही विक्रीसाठी उपलब्ध आहे. गाव आथर्डी, तालुका कळंब, जिल्हा धाराशिव या ठिकाणी ही म्हैस विक्रीसाठी उपलब्ध आहे. म्हशीची किंमत पंच्याण्णव हजार रुपये सांगतात. म्हशीला वेळेला अजून पंधरा दिवस बाकी आहे. म्हशीचं वेत तिसरं आहे. मागच्या वेताला म्हशीने तेरा लिटर दूध दिलेलं आहे असे म्हैस मालक म्हणतात. जर तुम्हाला ही म्हैस खरेदी करायची असेल तर या म्हैस मालकांचा पूर्ण पत्ता आणि मोबाईल नंबर व्हिडिओमध्ये दिलेला आहे. या म्हैस मालकाशी संपर्क साधून ही म्हैस खरेदी करू शकता. धन्यवाद मित्रांनो. जर मित्रांनो तुमच्या पासल्या जनावरांची व्हिडिओ विक्रीसाठी आपल्या चॅनलवर जर टाकायचे असतील तर माझा व्हॉट्सअप नंबर खाली दिलेला आहे. त्या व्हॉट्सअप नंबरवर तुमच्या जनावरांची व्हिडिओ पाठवू शकता. तुमच्या देखील जनावरांची व्हिडिओ आपल्या चॅनलवर दाखवले जातील. धन्यवाद मित्रांनो.